मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यात अनेक लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन दाढी वाढवतात. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की छत्रपती शिवाजी महाराज आपली दाढी का ठेवत होते? चला तर मग या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचं दाढी ठेवण्याचं खरं कारण. महाराजांच्या काळात दाढी ही सामर्थ्य, शौर्य आणि नेतृत्व यांच्या प्रतीक मानली जायची. त्यामुळेच महाराजांनीही दाढी ठेवून आपल्या राजकीय भूमिकेला अधिक ठामपणा दिला आणि विरोधकांवर प्रभाव टाकला. तर काही ऐतिहासिक नोंदीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःला दाढी असल्याचा चेहरा जास्त आवडायचा आणि गुप्त मोहिमांमध्ये वेषांतर करताना दाढी असल्यामुळे त्यांना विविध रूपांमध्ये मिसळण्यासाठी सोपं जायचं असं म्हणतात. त्यामुळे सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज दाढी ठेवायचे. असं मानलं जातं की महाराजांची दाढीमुळे एक विशिष्ट सामाजिक आणि सांस्कृतिक ओळख तयार झाली होती, जी सामान्य मावळ्यामध्ये त्यांचा आदर निर्माण करायची. तर मित्रांनो, सांगायचं एवढंच की छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी फक्त त्यांचं रूप नव्हतं, तर ती त्यांच्या स्वाभिमानाचा आणि हिंदवी स्वराज्याच्या गरजेचा आवाज होती. तर मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.